नमस्कार, मी पूर्वी भावे. खासदार sanjay raut बोलतायत, थेट जाऊयात.
नक्कीच uddhav thackeray सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख यांचा दिल्ली दौरा ठरण्याची शक्यता आहे. त्याची आखणी आम्ही सगळे मिळून करत आहोत. कालच congress च्या सरचिटणीस venugopalji यांचा फोन होता आणि उद्धवजींनी जी मागणी केली होती की इंडिया ब्लॉकची बैठक व्हायला हवी, लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया ब्लॉकची बैठक होऊ शकली नाही, त्याच्यामुळे इंडिया ब्लॉकमधले अनेक सदस्य, मेंबर्स हे अस्वस्थ आहेत. या सगळ्यांची एक बैठक घेऊन इंडिया ब्लॉकची राष्ट्रीय राजकारणासंदर्भात एक दिशा ठरवणं गरजेचं आहे, अशी भूमिका माननीय uddhav thackeray यांनी वारंवार मांडल्यावर दिल्लीमध्ये इंडिया ब्लॉकच्या बैठकीसंदर्भात हालचाली सुरू आहेत. तारखेसंदर्भात सुद्धा चर्चा होईल. सध्या एकोणीस तारीख ठरवली आहे, पण एकोणीस तारीख किती जणांना सोयीची आहे इतक्या घाईघाईनं ते पाहावं लागेल. पण इंडिया ब्लॉकची बैठक नक्कीच होते आणि माननीय उद्धव साहेबांचा दिल्ली दौरा त्यानंतर आम्ही जाहीर करू.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतची काही या संदर्भात चर्चा असेल का? स्थानिक स्वराज्य संस्था maharashtra त स्थानिक इथल्या
दिल्लीला कशी काय चर्चा? इंडिया ब्लॉकमध्ये india bloc हा राष्ट्रीय स्तरावरील घडामोडींवर निर्णय घेण्यासाठी निर्माण झालेला एक रचना आहे. खास करून लोकसभा संसदेचं कामकाज, राष्ट्रीय आंदोलन, राष्ट्रीय प्रश्न या विषयावरती इंडिया ब्लॉकमध्ये चर्चा होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांवरती इंडिया ब्लॉकमध्ये चर्चा करणं हे मूर्खपणाचं आहे. त्यासाठी खाली महाविकास आघाडी आहे विधानसभेसाठी, त्याच्याखाली अजून काही व्यवस्था एकत्र काम करण्यासंदर्भात आहेत, त्यात चर्चा करून.
काल सभागृहात मुख्यमंत्र्यांनी थेट उद्धवजींना ऑफर दिली, तुम्हाला या बाजूला यायला स्कोप आहे, आम्ही विरोधात जाण्यास स्कोप नाही आहे वगैरे.
बघा, आपले जे devendra fadnavis आहेत ते अशा प्रकारच्या टपल्या टिचक्या टोमणे मारण्यामध्ये पटायत आहे आणि त्यानुसार त्यांनी तो एखादा टोमणा मारला असेल, टपली टिचकी मारली असेल, त्याकडे गांभीर्याने घेण्याची गरज नाही. shiv sena सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेना हे नाव आणि चिन्ह या संदर्भात एक लढा देते आणि आम्हाला खात्री आहे की न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळेल. त्याच्यामुळे फडणवीस यांच्याबरोबर जे डुप्लिकेट लोक बसलेले आहेत शिवसेना म्हणून, त्यांचा विचार फडणवीसांना आधी करावा लागेल. आपल्याबरोबर डुप्लिकेट ठेवायची की असली ठेवायची. सध्या तरी त्यांचा सगळा कारभार डुप्लिकेट लोकांना घेऊन चाललेला आहे. मग डुप्लिकेट राष्ट्रवादी congress, डुप्लिकेट शिवसेना. त्याच्यामुळे शिवसेनेचं जे सध्या चाललेलं आहे ते उत्तम चाललेलं आहे. आमच्या
नाही, पण फडणवीसांची ऑफर किती गांभीर्याने घेता?
अजिबात गांभीर्याने घेत नाही. फडणवीस यांनी ऑफर, याला मी ऑफर म्हणत नाही, याला टपल्या टिचक्या म्हणतो. म्हणजे टाळीचे वाक्य असतात काही सिनेमा किंवा बातमीचे वाक्य, त्या त्या पलीकडे मी याच्याकडे मी म्हटलं ना, सध्या devendra fadnavis हे डुप्लिकेट शिवसेनेबरोबर सत्ता भोगत आहे. डुप्लिकेट शिवसेना, डुप्लिकेट राष्ट्रवादी, त्यांना कुठला वैचारिक किंवा नैतिक आधार नाही आहे. असं असताना तुम्ही माननीय balasaheb thackeray यांच्या शिवसेनेला सत्तेत येण्याची ऑफर देताय, गमतीने का होईना, ही वैचारिक दिवाळखोरी आहे.
नाही, पण काल ते असं म्हणाले की दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्ही विरोधी बाकावर जाण्याला स्कोप नाहीये, तुम्हाला इथे येण्याला स्कोप आहे.
राजकारण आणि बहुमत फार चंचल असतं. लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे की बहुमत राजकारण हे चंचल आणि अस्थिर असतं. उद्या काय होईल ते सांगता येत नाही. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली येऊन दहशतवादाविरुद्ध युद्ध थांबवतील असं कोणाला वाटलं होतं का? तर आम्हाला असं वाटलं होतं की एवढी छप्पन इंचाची छाती असलेला पंतप्रधान आता युद्ध सुरूच आहे तर लाहोर, कराची, इस्लामाबाद, बलुचिस्तानवरती तिरंगा फडकवूनच गप्प बसेल, असंच त्यांच्या गर्जना आणि आरोळ्या होत्या. काय झालं? झालं काय? आज त्या विषयावरती आवाज बंद आहे. राजकारणात काय होईल ते सांगता येत नाही.
नाही, पण राऊतसाहेब काल फोटो सेशनच्या निमित्तानं सगळे नेते एकत्र होते आणि त्यात uddhav thackeray आणि eknath shinde हे एका फ्रेममध्ये दिसले, पण दोघंही एकमेकांशी बोललेही नाही, एकमेकांकडे पाहिलंही नाही आणि वेगवेगळ्या ठिकाणांवर बसले.
काय येऊ द्या ना, ही एक संसद बघा, हे पहा.
उद्धव ठाकरेंनी शिंदेच्या शेजारी बसणं टाळलं.
मग तुमचं काय म्हणणं होतं? त्यांनी शिंदेना मांडीवर घेऊन बसायला पाहिजे होतं? सांगा ना तुम्ही, सांगा. ते शिंद्यांना त्यांनी मांडीवर घेऊन बसावं अशी तुमची अपेक्षा आहे का?
काय आहे? uddhav thackeray हे एक स्वाभिमानी नेते आहेत, ज्यांनी शिवसेनेच्या पाठीत गद्दारी केली, ज्यांनी एक डुप्लिकेट shiv sena स्थापन करून, जसे पेशवे काळामध्ये तोतये होते सदाशिवराव भाऊ डुप्लिकेट, आणि ते पेशवाईत आले डुप्लिकेट सदाशिव भाऊ, तसंच आहे, डुप्लिकेट आहेत ना हे सगळे, तोतये लोक आहेत ते सगळे. त्यांच्याबरोबर काय हस्तांदोलन करायचं maharashtra ला आवडलं नसतं ते.
राऊतसाहेब, मराठी भाषा अस्मिता आंदोलन, विजयोत्सव, अलीकडच्या काळातल्या घटना बघितल्या तरी अजूनही बाहेरच्या राज्यातून आलेली माणसं, विशेषतः व्यावसायिक, व्यापारी हे मराठी बोलण्यास तितकेसे आग्रही दिसत नाही आणि यावरून त्यांना मारहाणीच्या घटना वारंवार होत आहेत.
मग
विक्रोळीतही काल एक प्रकार झाला आणि विक्रोळीतही मनसे कार्यकर्त्यांनी अशा व्यापाऱ्याला
काल विक्रोळीत घटना घडली.
अनेकांनी मराठीच्या मराठीचे क्लासेस लावलेले आहेत.
मारलेलं आहे.
मग का maharashtra ला लावते, तुम्ही मराठी बोलणार नाही, ही मस्ती कशी काय सहन करतील इकडली लोक? काल ममता बॅनर्जी बोलल्या ना, किंवा आसामचा मुख्यमंत्री बोलतो ना, माझ्याकडे मी आसामीत चालवणार, बंगालमध्ये बंगालीत चालणार. इथे कोणी याच्यावरती प्रश्न निर्माण करत नाही. पण maharashtra मध्ये किंवा mumbai मध्ये खास करून मराठीचा आग्रह धरला तर हे सगळे जे कलाकार आहेत भोजपुरी वगैरे वगैरे वगैरे, त्यांना मिरच्या झोंबतात आणि आव्हानाची भाषा करतात. तुम्ही इथे रोजीरोटीसाठी येता, आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरायला येता. यापैकी अनेकांची कुटुंब वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये आहे, तरी तुम्हाला mumbai आणि maharashtra सामावून घेतो आहे. आमचं मन मोठं आहे, विशाल आहे, तर ही मस्ती कशा करता करता? तोंड उघडू नका ना, मी बोलणारच नाही अशी मस्ती समोर आली का मग कानफटात बसते, म्हणजे दुर्दैव आहे. बोला.
राऊतसाहेब, राऊत.
भाजपचे आमदार suresh datt यांनी पंतप्रधान पीक विमामध्ये मोठा घोटाळा झाल्याचा काल विधानसभेत आरोप केलेला आहे. भाजपचेच आमदार आता हे आरोप करतायत. पंतप्रधान पीक विमा संदर्भात आयुक्तातील अधिकारी आणि पीक विमा कंपन्या यांच्यामध्ये.
devendra fadnavis हे सक्षम आहेत भ्रष्टाचाराविरुद्ध निर्णय घेण्यासाठी. मग अशी गुन्हेगारीचा काय विषय होता?
पुण्याचा क्राईम रेट सर वाढलेला आहे. अशात काल अ, police जे police प्रशिक्षण घेत होती मुलं, त्यांना गुंडांनी मारहाण केल्यापर्यंतचा प्रकार आहेत ते घडले पुण्यामध्ये.
कायद्याची भीती राहिलेली नाही, पोलिसांचं बुजगावणं झालेलं आहे राजकीय. आपापल्या जिल्ह्यामध्ये मंत्री आपल्याला हवे ते हरकामे police अधिकारी नेमतो आणि पोलिसांना पोलिसांची भीती गुन्हेगारांना यासाठी राहिलेली नाही, कारण कालपर्यंत police ज्यांच्याकडे गुन्हेगार म्हणून पाहत होते.